मध्ये आणि समोर हे दिसत आहे तुम्हाला, हे मंचूरियन आहे आणि संध्याकाळचे इथं चार पाच वाजले आहे. तर मला काहीतरी चटपटी खाऊशी वाटलं होतं, म्हणून मी माझ्या मुलाला म्हणत होते का काहीतरी घेऊन ये. मग तो मंचूरियन घेऊन आला आणि हे आम्ही चोरून खातोय, म्हणजे त्याच्या वडिलांना माहीत नाही, नाही तर ते पण घेऊन आले असते. पण आम्ही म्हटलं आम्हीच आणणार आमच्या पैशाचं. तर इथं आम्ही आमच्या पैशाचं आणलं आहे. आणि मी त्याला म्हणते आहे काही माझे पैसे पण तू सांग पप्पांना काही माझे पैसे, म्हणजे कधी कधी असं होतं ना, आपण सांगत नाही, पैसे असले तरी म्हणते नाही माझ्याकडे नाही आहे. तसाच प्रकार आहे हा. तर इथं आणले होते मंचूरियन आणि वाजले होते पाच सहा वाजत आले होते आणता आणता. तर माझे माझा नवरा पण ह्याच वेळेला आला होता घरी आणि त्याला माहिती होतं का आम्ही मंचूरियन आणले, म्हणजे आम्ही तो यायच्या आधीच खाऊन घेणार होतो आणि सांगणार काही सांगणारच नव्हतं, म्हणजे बिन बोबाट्याचंच काम होतं हे. पण अचानक न ते आले आणि मग आम्ही म्हटलं खावा, तुम्हाला पण खायचं असेल तर खाऊ शकता. मग त्यांनी एकच बाईट घेतला होता. तर मग आम्ही दोघांनी इथं मस्त एन्जॉय केलं, चांगलं खाल्लं, कारण हे कसं स्पायसी असतं आणि याच्यात काही काही टाकतात. एकदम आमच्या इथं जे मंचूरियन बनतं ना रेडीवरच बनतं, म्हणजे ते पण एवढं कमालचं टेस्ट असतं त्याच्यामध्ये, असं वाटतं खावा. एका वेळेस दोन प्लेटसुद्धा खाऊ शकता, पण आम्ही दोघांनी आपलं आपलं एक एक प्लेटच मागवलं होतं. तर आम्ही मस्त खाल्लं आणि पुन्हा संध्याकाळचा पण स्वयंपाक मला करायचा होता. तर इथं आज आम्ही खीर बनवायचा विचार केला होता, म्हणजे असं गोड खाऊसं वाटत होतं म्हणून खीर केली आहे. तर तुम्ही पाहू शकता हे अर्धा किलो गोकुळचं दूध आहे आणि ते दूध मी माझी खीर करायची पण पद्धत वेगळीच असते. मी पहिले दूध आणि पाणी थोडंसं टाकते, म्हणजे गोकुळचं दूध प्युअर असतं, त्याच्यामध्ये पाणी टाकावं लागतं, नाहीतर त्याच्यात ते कसं मलाई पण असते त्याच्यात ना, तर मग ते जास्त घट्ट असतं, मग त्याच्यामध्ये पाणी पण टाकावं लागतं. आणि खीर करायची म्हणजे तर थोडंसं पाणी तर यायलाच पाहिजे, कारण आपल्याला त्याच्यामध्ये भात पण टाकायचा असतो. तर मी असं करते, भात आहे ना निवडून घेते तांदूळ म्हणजे, आणि ते उकळत्या दुधात टाकून देते आणि मग शिजतात ते. आणि आपण दुसरी खीर बनवतो ते तांदूळ भिजवून भाजून घ्यायचे, मग मिक्सरला बारीक करायचे. तशी खीर मी बनवत नाही, ते मग पितरालाच बनवतात आमच्या इकडं. तर मी अशी बनवते खीर. तर ही खीर झाली, पाहू शकता तुम्ही तांदूळ पूर्ण शिजलेत. आणि नंतर याच्यात काय करायचं, घट्ट होण्यासाठी दुसरी ट्रिक आहे अशी.